नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वर्ग 9 पाठ 4 GIP railway या पाठाचे शब्दार्थ आणि प्रश्न उत्तरे आपण बघतो आहे. सो सगळ्यात सुरुवातीला इकडे शब्दार्थ दिलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर शब्दार्थानंतर आहे टिपा लिहा. टिपा म्हणजे जे काही कठीण टर्म्स त्या पाठामध्ये आलेले आहेत त्याचे अर्थ दिलेले आहेत इंग्लिशमध्ये आणि मराठीतसुद्धा, ते पण तुम्ही वाचू शकता. ते पाठ समजण्यासाठी तुम्हाला सोपी जाईल. त्याच्यानंतर आहे वाक्प्रचार व त्याचे अर्थ. तर मराठीच्या वर्कबुकमध्ये वाक्प्रचाराचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा असा प्रश्न असतो. त्याच्यासाठी हे वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत, ते पण तुम्ही इथून पाहून लिहू शकता. एकूण 15 वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत. आणि याच्यानंतर आता पुढे आहे स्वमत अभिव्यक्तीचे प्रश्न. आगगाडी पहिल्यांदा धावली तेव्हा तुम्ही हजर होता अशी कल्पना करून तुम्हाला काय वाटले ते लिहा. उत्तर, त्या दिवशी काहीतरी आगळे वेगळे पाहायला मिळणार म्हणून मी मित्रांबरोबर तेथे हजर होतो. त्या दिवशी आगगाडी म्हणजेच रेल्वे पहिल्यांदा धावणार होती. हा सोहळा पाहायला तेथे लोकांची गर्दी झाली होती. बरोबर 5 वाजता आगगाडीने कूक असा कर्णा फुंकला आणि काय आश्चर्य, ती गाडी भकभक फकफक असा आवाज करीत जागेवरून हलली आणि पुढे निघाली. माझ्या डोळ्यांसमोर विश्वासच बसेना. मी काहीतरी जादू पाहत आहे असंच मला वाटलं. मला कमालीचे नवल वाटले. विस्तव व पाणी यांच्या सहाय्याने गाडी ओढली गेली हे पण मला समजले. तेव्हा या शोधाचे मला मोठे आश्चर्यच वाटले. वाफेवर पहिली गाडी चालताना पाहून बघ्यांची मनोवस्था काय झाली असावी अशी कल्पना करून तुमच्या शब्दात लिहा. आतापर्यंत लोकांनी बैल, रेडा किंवा घोडा हे प्राणी गाडी ओढताना पाहिले होते. जेव्हा GIP railway रुळावरून वाफेच्या शक्तीने चालताना लोकांनी पाहिले असेल तेव्हा त्यांना ती जादू वाटली असावी. अशक्य गोष्ट घडताना पाहून त्यांच्या मनात हा काहीतरी परदेशी जादूटोण्याचा प्रकार असावा असे वाटले असेल. ही भुताटकी घडत आहे असे समजून ते खूप आश्चर्यचकित झाले असतील. त्यांच्या मनातील अंधश्रद्धेला उधाण आले असावे. तिसरा प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीयांवर असलेल्या अंधश्रद्धांच्या प्रभावासंबंधी तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर. स्वातंत्र्यपूर्व काळात शिक्षणाचा प्रसार झालेला नव्हता. लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजलेला नव्हता. अज्ञान व दारिद्र्य यामुळे भारतीय लोकांवर अंधश्रद्धेचा खूपच प्रभाव होता. आजारी पडलेल्या माणसाला डॉक्टरी उपचार करण्यापेक्षा तांत्रिक मांत्रिकाकडे नेण्याची पद्धत होती. अंधश्रद्धेच्या या प्रभावामुळेच इंग्रजांनी सुरू केलेली पहिली आगगाडी ही विलायती भुताटकी आहे अशा अफवा फैलावल्या गेल्या. बैल घोडागाडीशिवाय गाडी चालते कशी याचे नवल लोकांना वाटले. स्वातंत्र्योत्तर शिक्षणाचा प्रसार झपाट्याने होऊन अंधश्रद्धेचा प्रभाव कमी कमी होत गेला. चौथा प्रश्न, रेल्वेचा शोध देशाच्या आर्थिक विकासाला गती देणारा ठरला. तुमचे मत लिहा. उत्तर. रेल्वे ही भारताची रक्तवाहिनी आहे. एकाच वेळी असंख्य माणसांना प्रवास घडवणारी रेल्वे ही भारताला वरदान ठरली आहे. विविधतेमध्ये एकता असणाऱ्या भारतीय मनाला जोडणारा रेल्वे हा दुवा आहे. लोकांच्या हितासाठी निर्माण झालेली ही रेलसेवा भारतातील गरिबातील गरीब माणसाला आर्थिकदृष्ट्या परवडणारी आहे. एवढे स्वस्त प्रवासाचे साधन भारतात कुठेच उपलब्ध नाही. दररोज लाखो माणसे या रेल्वेसेवेचा लाभ घेत असल्यामुळे करोडो रुपयांची उलाढाल दररोज होते. त्यामुळे भारताच्या आर्थिक विकासाला खऱ्या अर्थाने गती मिळाली आहे. फक्त प्रवासी नव्हे तर नित्यनेमाने मालवाहतूकही केली जाते. म्हणून रेल्वेचा शोध हा भारताची आर्थिक प्रगती साधणारा ठरला आहे. पाचवा आणि शेवटचा प्रश्न, तुमच्या मते रेल्वे प्रवासाचे असलेले फायदे व तोटे सविस्तर लिहा. उत्तर. रेल्वे प्रवासाचे फायदे. एका वेळी एका गाडीतून हजारो माणसे प्रवास करतात. भारतात पसरलेले रेल्वेचे जाळे पाहता एका दिवशी करोडोंनी माणसे प्रवास करू शकतात. त्यामुळे अर्थव्यवस्था चांगली राहते. रेल्वेमध्ये प्रवाशांसाठी सर्व सुखसुविधा आहेत. आहार, निद्रा व इतर दैनंदिन गरजा पुरवणारी रेल्वेसेवा आरामदायी व स्वस्त आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात रेल्वेमुळे जाता येते. रेल्वे प्रवासाचे तोटे. भारताची लोकसंख्या पाहता त्या प्रमाणात रेल्वेगाड्यांची संख्या मर्यादित आहे. त्यामुळे फार दिवस आधी आरक्षण करावे लागते. संकटकाळामध्ये रेलसेवा तितकीशी उपयोगी ठरत नाही. आजारी माणसाला प्रवास करणे अशक्य आहे, कारण रेल्वेमध्ये आरोग्यसेवा नाही. तसेच रेल्वे सुरक्षा व्यवस्था अपुरी आहे. शिवाय रेल्वे माणसांच्या दारात उपलब्ध नाही.
येथे आपले GIP railway या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे, शब्दार्थ समाप्त झालेली आहेत. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.